राघोजी साळवे यांचे चिरंजीव, समर्थ क्रांतीवीराला, क्रांती मातांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना ओळखतो कलेच्या माध्यमातून, शाहीर अमरजी मोरे, तद्वतच त्यांचे सुपुत्र भीमशाहीर महेंद्र मोरे, त्यांच्या अर्धांगिनी गंगूबाई धम्मानंदजी मोरे, तसेच दुसरे चिरंजीव आनंद धम्मानंद मोरे आणि या सर्वांना आपण जे धम्माचं प्रचार प्रसार करतो आहोत, हा प्रचार प्रसार म्हणजे याच्यासाठी की जसं आपल्याला पूर्वीच्या काळात संत तुकाराम महाराज सांगायचे की जे आपणास ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आणि हाच भाग सोबत घेऊन मी आपल्या सर्वांमध्ये छोटासा कलाकार शाहीर मंगेश कोळे आम्हा सर्वांच्या वतीने तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. कारण जय भीम असा ठासून असला पाहिजे. जय भीम.
जय भीम, जय भीम.
समजते.
यायचे राहिले ते.
आणि म्हणून प्रथमतः आदराने वंदितो मी. आदराने वंदितो मी त्या रामजी सुभेदारा, ज्याने घडविले नवकोटीच्या तारणहारा.
की ज्याने घडविले नवकोटीच्या तारणहारा.
ज्याने घडविले नवकोटीच्या तारणहारा, जिने सांभाळिले पोटच्या पोरापरी भीमाला, तसेच अभिवादन करतो त्या वीरा.
नमतो आदराने माता, अरे वंदन माझ क्रांतीवीरा, वंदन माझ
क्रांतीवीराला.
कारण बांधवांनो, रामजी बाबा बाबासाहेब आंबेडकर आम्हाला काही काही समाजाला बाबासाहेब जयंतीच्या दिवशी आठवतात, पण इथं आल्यावर समजलं की खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य येथील समाजाला पटलेलं आहे. म्हणून बांधवांनो, या सर्वांना आजच्या केलेल्या आमच्यासाठी केलेल्या कार्याबद्दल शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. अधिकार मज मिळाला भीमा तुझ्यामुळे. माझ्या आवाजाकडनं लक्ष देता शब्दाकडे लक्ष असू द्या, कारण प्रोग्राम आमचे सतत चालू आहे. म्हणून अधिकार मज मिळाला भीमा तुझ्यामुळे, अधिकार मज मिळाला भीमा तुझ्यामुळे, अरे या जीवनाला रंग आला केवळ भीमा तुझ्यामुळे.
या जीवनाला रंग आला बा भीमा तुझ्यामुळे.
आणि हा अधिकार कुणी दिला?
कुणी दिला?
अरे तुझ्या त्या ज्ञानामुळे, या संविधानामुळे.
संविधानामुळं, तुझ्या ज्ञानामुळं आणि संविधानामुळं, आठवून तुझ्या त्या ऋणाला, आठवून तुझ्या त्या ऋणा, आठवून तुझ्या त्या ऋणा. आणि म्हणून आज अरे सारे मिळून आदर्शाला करू वंदना. सारे मिळून आदर्शाला करू वंदना का? सारे मिळून आदर्शांना करू वंदना, कारण आदर्शांनी आम्हाला जे दिलं ते कोणी देऊ शकलं नाही. आणि म्हणून त्या आदर्शांना वंदन करायचंय. काय? आम्हाला ज्ञान दिलं, धम्माचं दान दिलं.
आम्हाला ज्ञान दिले, धम्माचं दान दिले. आम्हाला ज्ञान दिले, धम्माचं दान दिले.
आमच्या रक्षणाला, आमच्या रक्षणाला ते संविधान दिलं.
आमच्या रक्षणाला ते संविधान दिलं. आमच्या रक्षणाला ते संविधान दिलं.
आणि तेच संविधान देण्यासाठी माता भीमाईनं बाळाला वाढवलं आणि घडवलं का? अरे गर्भात भीमाईने जो प्राण वाढविला, दुनियेत नाही असा सिलवान वाढविला, बलवान शक्तिशाली त्या रामजी सुताने अरे दुनियेत भारताचा मग सन्मान वाढविला.
दुनियेत भारताचा सन्मान वाढविला.
आणि म्हणून विष्टी विशाल पंडित यांच्याकडून 100 रुपयाचं वंदन गीताला आदर करून मान दिले. धन्यवाद दादा, जय भीम. का? आणि म्हणून म्हणायचं आहे,
काय म्हणायचं आहे बरं?
ज्या बाबासाहेबांनी तुमच्या माझ्यासाठी कष्ट केलं आणि तोच बाबासाहेब माता भीमाईच्या गर्भात वाढत आहे. आणि वाढत असताना त्या बाळाला जशी आताची माय लेकराला हाड हाड म्हणते, झोक्यात टाकल्यावर ते हाड हाड, आणि मग म्हातारपणी ती बी तिची हाड हाडच करते, ती जेवण देत नाही वेळेवर. कारण छत्रपती महाराजांचं जर उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आईच्या पोटात असताना तिनं घोड्यावरून दौड केली आणि दौड करत असताना सांगितलं की बाळा, तुला ह्याच घोड्यावर उद्या दौडायचं आहे, म्हणून मी आजपासून तुला याचं शिक्षण देतो. आणि स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्याबाई फार एखाद्या ब्राह्मणाच्या घरापेक्षा सुद्धा विद्वान बाबासाहेबांचं घर होतं. आणि म्हणून कवी म्हणतोय, अरे आम्हाला बाबासाहेबांनी काय दिलं? आम्हाला ज्ञान दिलं, आम्हाला ज्ञान दिले, आम्हाला ज्ञान दिले, आम्हाला ज्ञान दिले, आम्हाला ज्ञान दिले. आणि म्हणून आमच्या रक्षणाला, आमच्या रक्षणाला, आमच्या रक्षणाला ते संविधान दिलं.
आमच्या रक्षणाला ते संविधान दिलं, आमच्या रक्षणाला ते संविधान दिलं.
आणि मग आमच्यात कमी राहिली नाही. संविधानामुळे आमच्यात काय झालंय? जुनं ते गेलं खुळ, अंगात आलंय बळ.
पुढं आकाश आलं पुढे,
जुनं ते गेलं खुळ, अंगात आलंय बळ. जुनं ते गेलं खुळ, अंगात आलंय बळ. गेल्या निघून आमच्यातील जुन्या भावना, गेल्या निघून आमच्यातील जुन्या भावना. काही काही इथल्याच गेल्यात बरं.
क्या बात है.
आणि इथल्या समाजातल्या तर खरोखर सांगतो, खरंच गेल्यात भावना जुन्या.
हा.
नाहीतर रात्रीच्या गावातल्या भावना लय अवघड होत्या. आणि म्हणून कौतुक करावं असं वाटतं बांधवांनो.
कशा होत्या? कशा होत्या? हा.
आणि म्हणून मी लिहिलं, गेल्या आमच्या निघून त्या जुन्या भावना. आणि म्हणून आपण सर्वजण अरे सारे मिळून आदर्शाला करू, सारे मिळून आदर्शाला करू वंदना, करू वंदना, सारे मिळून आदर्शाला करू वंदना, करू वंदना. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे दिलं ते कोणी देऊ शकत नाही.
क्या बात है.
आणि म्हणून बांधवानो, एवढं काही दिलंय आम्हाला.
हा. एवढं दिलंय.
अहो, आज नुसतं जय भीम नावावर, बाबासाहेबांच्या नुसतं नावावर आम्ही चाललो.
क्या बात है.
काही काही लोक मोठे पण सांगतात, नाही, आमच्या तिकडं आमच्या देवाला चलून पाय एकदा.
हा. कुठं? कुठं कुठं?
आमच्या देवाला.
तुमच्या देवाला.
एकदा चला.
हा.
कोणी पटकन भाकर देत नाही माय, विकतच घ्यावं लागते.
क्या बात है.
पण आज बाबासाहेबांच्या नावावरती नुसतं बाबासाहेबांचं नाव जरी घेतलं बांधवानो, तर पाहिजे तेवढं भेटते बाबासाहेबांच्या नावावर.
हा. हा. क्या बात है.
ज्याच्या काळात स्वतःचा पोरगा दवाखान्या वाचून निघून गेला, पण आज त्या नुसत्या नावावरती बांधवांनो आपल्याला दवाखाने फ्री आहेत.
हा. क्या बात है.
बिसलरीचं पाणी पितोय आपण बाबासाहेबांच्या काळामध्ये.
क्या बात.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, दिली आम्हा पंचशिला,
दिली आम्हा पंचशिला, दिली आम्हा पंचशिला,
जीवन जगण्याची कला,
जीवन जगण्याची कला, जीवन जगण्याची कला.
कारण
हा.
विश्व तारणारा, अरे विश्व तारणारा आम्हाला धम्म दिला.
विश्व तारणारा आम्हाला धम्म दिला, विश्व तारणारा आम्हाला धम्म दिला.
विश्व तारणारा आम्हाला धम्म दिला.
बस.
कारण पूजने को तो पाव बहुत है.
क्या बात है.
पूजने को तो ओहो, पूजने को तो पाव बहुत है, आज गौतम जैसे पाव नहीं.
हाँ. बहुत है. क्या बात है.
छाव में तो छाव बहुत है, अरे पीपल जैसी छाव नहीं, गांव में तो गांव बहुत है, बहू के जैसा घाव नहीं, अरे राव में तो राव बहुत है, लेकिन भीम के जैसा राव नहीं.
हाँ. दिली आम्हा पंचशिला, जीवन जगण्याची कला, दिली आम्हा पंचशिला, जीवन जगण्याची कला.
आणि म्हणून
हा.
विश्व तारणारा, विश्व तारणारा, विश्व तारणारा आम्हाला,
विश्व तारणारा आम्हाला धम्म दिला, विश्व तारणारा आम्हाला धम्म दिला.
आणि म्हणून दिवस गेले तुला, जे जुने दिवस, हलाखीचे दिवस होते, जे आम्हाला गावाच्या बाहेर राहावं लागत होतं, पण आता दिवस गेले तुला, आलिशान बंगला घर, आलिशान बंगला घर, दिवस गेले तुला, आलिशान बंगला घर, मल्ल झालं आलिशान मल्ल झालं खेळया तुझ्या त्या ऋणा. मग सारी मिळून दर्शन करू वंदना, करू सारी मिळून आदर्शान करू वंदना, आणि करू वंदना. सारे मिळून आदर्शाला करू वंदना, करू वंदना. सारे मिळून आदर्शाला करू वंदना, करू वंदना. सारे मिळून आदर्शाला करू वंदना. आणि म्हणून शेवटी बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणा कुणाला काय देऊ का काय देईना, पण बाबासाहेबांना इतर समाजाच्या इतर लोकांसारखं स्वतःच बघितलं नाही, सर्वच पब्लिकला दिलं. म्हणून शेवटी गोष्ट म्हणतो काय, सुखाचं जीवन दिलं, सुखाचं जीवन दिलं, सुखाचं जीवन दिलं बाबासाहेबांनी आम्हाला सुखाचं जीवन दिलं, सुखाचं जीवन दिलं, सुखाचं जीवन दिलं. बुद्धाचं स्तवन दिलं, बुद्धाचं स्तवन दिलं, बुद्धाचं स्तवन दिलं. अडाणी मंगेशाला, नाहीतर काय खरं नाही बांधवांनो माझ्यासारख्या अपंग माणसाचं. पण अडाणी मंगेशाला, अडाणी मंगेशाला लिहाय कवन दिलं, अडाणी मंगेशाला लिहाय कवन दिलं, अडाणी मंगेशाला लिहाय कवन दिलं, अडाणी मंगेशाला लिहाय कवन दिलं.
क्या बात है.
कारण बाबासाहेबांना दिलं नसतं तर आज इथं बसता आलं नसतं, बोलता आलं नसतं. आणि म्हणून म्हणायचंय, बुद्धाची शांती अशी, बुद्धाची शांती अशी, बुद्धाची शांती अशी, अरे भीमाची क्रांती अशी, भीमाची क्रांती अशी, भीमाची क्रांती अशी, आठवी तू त्या सद्गुणा बाबासाहेबांच्या. मग सारे मिळून आदर्शाला करू वंदना, करू वंदना. मग सारे मिळून आदर्शाला करू वंदना, मग करू वंदना. हे सारे मिळून आदर्शाला करू वंदना, मग करू वंदना.
होय बाबा.